मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. गेल्या 3 वर्षांपासून आपल्या सातपूर कॉलनीमध्ये सर्व महिला आणि युवकांतर्फे भीम फेस्टिवलचे आयोजन करण्यात येते. या भीम फेस्टिवलची जबाबदारी सांभाळणारे सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते पप्पू जगताप, दीपक निळे, बिपिन कटारे, वैभव महिरे आणि योगेश पानपाटील या ठिकाणी आलेले आहेत. मी आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये स्वागत करतो. आणि या भीम फेस्टिवलची संकल्पना काय, पप्पू आपण सांगाल?
भीम फेस्टिवलची एवढीच संकल्पना आहे का बाबासाहेबांचे विचार हे सर्वसामान्य लोकांपर्यंत, सर्व समाजाच्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि एक महिलांना सर्व क्षेत्रामध्ये आदर मिळाला पाहिजे. त्याकरता भीम फेस्टिवलचे सर्व अध्यक्ष, कार्याध्यक्ष हे महिलाच असतात. गेल्या 3 वर्षापासून सातत्याने हे कार्यक्रमाचे आयोजन आपण करत आहोत आणि तरी आपण या कार्यक्रमाचं जे आत्ता प्रत्यक्ष दाखवत आहेत ते कंटिन्यू करावं आणि सर्व लोकांपर्यंत हा संदेश पोहोचावा एवढीच.
ओके बिपिन, या कार्यक्रमाची संकल्पना हे करताना यावर्षीच्या कार्यक्रमाचं नियोजन काय?
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण भारतात अत्यंत जल्लोषात व जोमात व उत्साहात संपन्न झाली. सातपूर कॉलनीच्या वतीने भीम फेस्टिवलचं आयोजन केले जातं. या भीम फेस्टिवलमध्ये असंख्य तरुण, महिला, युवती, युवक, बालगोपाल यांचा सहभाग असून हा भीम फेस्टिवल अत्यंत मोठ्या प्रमाणात जिजामाता पटांगण येथे संपन्न होत असतो. यावर्षी देखील महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक प्रतीकजी सोळसे यांच्या भीमगीतांचा मोठा जलसा या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे. तरी सर्व भीम फेस्टिवल स्वागत समितीच्या वतीने आम्ही तमाम जनतेस आग्रहाचं आमंत्रण करीत आहोत की आपण या ऐतिहासिक क्षणाचे एक साक्षीदार व्हा व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे सर्वसामान्यांमध्ये रुजवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहा.
दीपक, या कार्यक्रमाची माहिती सांगाल? हां.
येत्या 20 तारखेला जिजामाता पटांगण येथे इंडियन आयडल प्रतीक सोळसे यांचा कार्यक्रम आहे भीम फेस्टिवलतर्फे. तरी सर्वांनी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
यावर्षीच्या कार्यकारिणीची सांगा माहिती.
आपल्या आई सरोजिनी पंडित पान पाटील ह्या अध्यक्ष आहेत आणि आमच्या वहिनी आयुष्यमती वैशाली दीपक निळे या कार्याध्यक्ष आहेत आणि बाकी सर्व महिला वर्ग या समितीत.
यावर्षी 13 तारखेला व 14 तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट या ठिकाणी भीम फेस्टिवलच्या वतीने, जेतवन बुद्धविहाराच्या वतीने अत्यंत जोमात जल्लोषात 500 ते 600 महिलांच्या उपस्थितीत भीम महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. त्या ठिकाणी सामाजिक कार्यातील सर्व नेते, राजकीय नेते, नगरसेवक असतील, आमदार, खासदार सर्वांनी उपस्थित देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. त्यामुळे आम्हा प्रत्येक भीमसैनिकाला अशी ताकद व ऊर्जा मिळाली आहे की हा भीम फेस्टिवल कार्यक्रम ना भूतो ना भविष्य, हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांचं या कार्यक्रमाकडे लक्ष आहे. नाशिक जिल्ह्यातून असंख्य कार्यकर्त्यांचा, भीमसैनिकांचे फोन देखील येत आहेत की आम्हाला देखील या कार्यक्रमात सहभागी करून घ्यावे. तर सर्वांना विनंती आहे, आपण मोठ्या संख्येने उपस्थित व्हाल हीच अपेक्षा.
या कार्यक्रमासाठी आपण प्रचंड परिश्रम घेतात आणि याविषयीची माहिती देण्यासाठी पप्पू जगताप या ठिकाणी आलेत, दीपक निळे आहेत, बिपिन कटारे आहेत, वैभव महिरे आलेत, योगेश पानपाटील आहेत. आपला सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.